दिग्रसचे आदरणीय व्यक्तिमत्व श्री बाबासाहेब पाटील महिंद्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra twenty four news परिवार व आम्ही दिग्रसकर संघटना दिग्रस. दिग्रस येथे डॉक्टर निलेश बी जाधव बालरोग तज्ञ व doctor Priyanka Nilesh Jadhav general physician मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या Mauli critical care and child हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. घराचा दरवाजा जाळून दिग्रस येथे घरफोडी. सोने चांदीच्या वस्तूसह रोख रक्कम मिळून तीन लाख बहात्तर हजार चोरी गेल्याचा अंदाज. जवळ बाळगून असलेल्या हत्याराने दरवाजा उघडला जात नाही म्हणून घराचा मुख्य दरवाजा जाळून चोरट्यांनी घरात प्रवेश करून सोने चांदीच्या वस्तूसह रोख रक्कम लंपास केल्याची घटना दिग्रस शहरातील समर्थ सिटी परिसरात घडली. अमोल पुंडलिकराव मोहिते पाटील राहणार समर्थ सिटी दिग्रस हे आपल्या निवासस्थानी रात्री नऊ वाजेपर्यंत उपस्थित होते. सर्व परिवार दिवाळी निमित्त बाहेरगावी गेल्याने ते आपल्या मूळ गावी सावळी येथे गेले. इकडे चोरट्यांनी संधीचा फायदा घेत चोरी करण्याच्या उद्देशाने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवाजा तुटत नसल्याने चोराने दरवाजा जाळून आतमध्ये प्रवेश केला. अमोल मोहिते पाटील यांच्या मते देवाऱ्यामधील चांदीच्या मूर्ती, कपाटामधील पत्नीचे सोन्याचे वीस ग्रामचे दागिने, तेहतीस हजाराचे सामान व शहाण्णव हजार रोख असे एकूण रक्कम तीन लाख बहात्तर हजाराचा मुद्देमाल चोरी गेल्याचे त्यांनी म्हटले आहे. दिग्रस पोलीस स्टेशनला याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.